खास वटसावित्री पौर्णिमेसाठी घेऊ शकतात असे ukhane. पहिल्या नंबरचा ukhana, निळ्याभोर आकाशात विमान चालले फास्ट, रावांचं नाव घेते वटसावित्री पौर्णिमेसाठी खास. दुसऱ्या नंबरचा ukhana, चांदीच्या वाटीत खडी साखरेचे खडे, रावांचं नाव घेते वट सावित्रीच्या पुढे. तिसऱ्या नंबरचा ukhana, हंसराज पक्षी दिसतात हौशी, रावांचं नाव घेते वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी. चौथ्या नंबरचा ukhana, रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, रावांचं नाव घेते वटसावित्री पौर्णिमेसाठी खास. पाचव्या नंबरचा ukhana, आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, रावांचं नाव घेते वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी. सहाव्या नंबरचा ukhana, शिवाजीसारखा पुत्र धन्य जिजाऊची कुशी, रावांचं नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी. आठव्या नंबरचा ukhana, कोल्हापूरच्या अंबाबाई पुढे हळदी कुंकवाच्या राशी, रावांचं नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी. नवव्या नंबरचा ukhana, शंकर पार्वतीच्या पोटी जन्मले गणराज, रावांचं नाव घेते वटसावित्रीची पूजा आहे आज. दहाव्या नंबरचा ukhana, नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, रावांचं नाव घेते वटसावित्रीच्या दिवशी.